नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या परीक्षांसाठी यूट्यूबच्या माध्यमातून अभ्याससत्र घेतच असतो. त्याचबरोबर मग ते कंबाईनची गट बचं पेपर झाल्यानंतर त्याचं विश्लेषण असेल, त्याची आन्सर की असेल, गट कच्या बाबतीत सुद्धा तीच सिरीज आपण चालवलेली होती किंवा सरळ सेवेच्या बाबतीत सुद्धा आपण वेगवेगळ्या पातळीवर काम करत असतो. आजचं सेशन हे आपण राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेच्या दृष्टीने घेतोय. तुम्ही पाहिलं असेल की आता 2025ची जी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आहे ती 28 सप्टेंबरला होणार आहे. मग ह्या 28 सप्टेंबरच्या परीक्षेच्या अभ्यास नियोजनासाठी काय काय केलं पाहिजे, कशा पद्धतीची स्ट्रॅटेजी आपण समोर ठेवली पाहिजे जेणेकरून आपण पूर्वपरीक्षा क्रॅक करू शकू. आणि कारण की आता यावर्षी तर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न येतोय, लेखी स्वरूपाची मुख्य परीक्षा असणार आहे, त्यामुळे नवीन नवीन विद्यार्थी ह्या परीक्षेला सामोरे जात आहेत. आत्ताच राज्यसेवेची मुख्य परीक्षा झाली ऑब्जेक्टिव्ह टाईपची, ती शेवटची होती. आता नव्यानं आपण त्या सगळ्या परीक्षा पद्धतीला सामोरे जातोय. तर त्याच्यासाठी शेवटच्या आता तुम्ही पाहताय जवळपास 100 दिवस आपल्याजवळ मिळत आहेत 28 सप्टेंबरला समोर जात असताना. तर ह्या शेवटच्या 100 दिवसामध्ये आपण कशा पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे, काय स्ट्रॅटेजी ठेवली पाहिजे, एकूण अप्रोच काय असला पाहिजे परीक्षेबद्दलचा, त्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहे. एका एका मुद्द्यांवर आपण बोलूयात. पहिला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ज्याच्यावर डिस्कस करूयात की आपल्याजवळ दिवस किती आहेत. जर मी इथं लिहिलं की राज्यसेवा पूर्व परीक्षा, राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025, तर या परीक्षेमध्ये आपल्याला आता हा जून आहे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, याच्यात किती दिवस मिळतात हे आपण पाहूयात. जवळपास जर तुम्ही पाहिलं तर जूनला आपल्याला जवळपास 17, इथून पुढे आजच्या दिवसापासून जर पाहिलं तर हे 17 दिवस आहेत, जुलैचे 31 दिवस आहेत, ऑगस्टचे 30 दिवस आहेत आणि सप्टेंबरला 28 सप्टेंबरला आपली परीक्षा आहे तर त्याचे आपल्याला 27 दिवस मिळतात. असे एकूण 105 दिवस आहेत. ठीक आहे, तरी आपण काय म्हणतोय की 105 दिवस सोडून देऊयात, आपण फक्त 100 दिवसाचाच काय करू विचार करू. कारण आपल्याला आपण कधी घरी काय कोणता कार्यक्रम असू शकतो, कधी आपण आजारी पडू शकतो, तर आणि एखाद्या दिवशी आपण स्वतःहून काय घेतलेली असेल, सुट्टी घेतली असेल, तर आपल्याला इथून पुढे किती दिवस आहेत, 100 दिवस. आणि ह्या 100 दिवसांच्या अभ्यासाचं व्यवस्थित नियोजन करा, अभ्यासाचे नियोजन करायचं आहे. ठीक आहे, आता ह्या नियोजनामध्ये काय बघावं लागेल, एक तर मुद्दा क्लिअर झाला की माझ्याजवळ 100 दिवस आहेत आणि मी सरासरी किती तास अभ्यास करतो प्रत्येक दिवशी, प्रत्येक दिवशी सरासरी अभ्यास. जर मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करतो, जर तुम्हाला पूर्वपरीक्षा पास व्हायची असेल आणि इथून पुढे तुमच्याजवळ 100 दिवस असतील तर आजपासून तुम्ही किमान दररोज 10 तास तरी अभ्यास केला पाहिजे. 10 तास. तुम्ही म्हणाल नाही सर 5 तास अभ्यास होतो, 6 तास नाही, तो अभ्यास तुम्हाला वाढवावा लागेल, कारण की तुमची गटची पण परीक्षा होऊन गेली, गट क ची सुद्धा होऊन गेली, दुर्दैवाने तुमचा तिथं निकाल नसेल आला. परंतु आता आपल्याला सामोरं जावं लागेल ह्या सगळ्या गोष्टींना. राज्यसेवेला आपल्याला जर तुम्ही ठरवलेच की मी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये जाणार आहे, मी परीक्षा देणार आहे आणि द्यायची म्हणून देणार असाल तर तुम्ही व्हिडिओ पण पाहू नका आणि जास्त वेळ पण नका घालू तुमचा. पण तुम्ही एक सिरियस कॅन्डिडेट असाल, तुमचं स्वप्न जर अधिकारी होण्याचं आहे तर तुम्हाला किमान 10 तास अभ्यास करावाच लागतो. इतका वेळ जास्त का करावा लागतो? कारण की विषयाची डेप्थ खूप सारी आहे. जर हिस्ट्री जरी म्हणलं तर हिस्ट्रीमध्ये आपण एन्शंट पण आहे, मिडिवल पण आहे, मॉडर्न पण आहे. म्हणजे मी आत्ता 2024चा जर समजा मी इथं तात्पुरतं म्हणलं मी हिस्ट्री लिहितोय, हिस्ट्रीमध्ये प्राचीन भारत पण आहे, मध्ययुगीन पण आहे आणि आधुनिक पण आहे, बरोबर आहे ना? यावर आपल्याला प्रश्न विचारले जात आहेत. जसं 2024च्या परीक्षेमध्ये एक प्रश्न विचारलेला होता, आता जी रिसेंटली झाली, की राजा हर्षाचे कोणती पुस्तकं होती, त्याच्यावर प्रश्न विचारला आहे. सिमुकवर प्रश्न विचारलेला आहे, सातवाहनांच्या संदर्भात प्रश्न विचारलेला आहे, धर्मावर, जैनिझम, बुद्धिझमवर प्रश्न विचारला जात असतो. त्यामुळं अभ्यासाची डेप्थ खूप आहे. कंबाईनच्या परीक्षेत कसं होतं, आधुनिक भारताचाच इतिहास होता, परंतु इथं प्राचीन भारत सुद्धा आहे, मध्ययुगीन भारत आहे आणि आधुनिक भारत आहे, आणि विशेषतः महाराष्ट्राच्या संदर्भात. <clears throat> त्यामुळं राज्यसेवेला थोडासा अभ्यास जास्त करावा लागतो आपल्याला. राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्ये पर्यावरण नावाचा एक पूर्णपणे वेगळा विषय त्यात जोडला गेलेला आहे, जो गट क आणि गट ब मध्ये नाही. त्यामुळं अभ्यास तुम्हाला काय करावा लागेल मित्रांनो, वाढवावा लागेल. आणि तो किती, दररोज किती तास मी म्हणतोय, तर किमान 10 तास अभ्यास झाला पाहिजे. किती तास? 10 तास. जर तुमच्याकडून ते होत असेल तर तुम्हाला त्याचा फायदा होईल, परीक्षेत होऊ शकतो. जर मी म्हणतोय की माझ्याजवळ आहे 100 दिवस आणि माझ्याजवळ अभ्यासाला मी दररोजचा अभ्यास करतोय 10 तास, तर इथून पुढं जवळपास तुम्हाला 1000 तास अभ्यासाला मिळतात. मी पुन्हा रिपीट करतोय, जवळपास 1000 तास अभ्यासाचं नियोजन जर असेल तर पूर्व परीक्षा पास व्हायला अवघड नाही, पण ते खूप रिगरसली करावं लागेल, स्वतःसमोर टार्गेट ठेवून ते करावं लागेल. ज्या दिवशी अभ्यास झाला नाही तर तो दुसऱ्या दिवशी अभ्यास तुम्हाला भरून काढावा लागेल मित्रांनो, ठीक आहे ना. त्या पद्धतीनं चला, म्हणजे पहिलं आपण एक पाहिलं की आपल्याजवळ उपलब्ध दिवस किती आहेत ते आपण पाहिलं, दुसरं आपण किती तास अभ्यास करू शकतो किंवा करायला पाहिजे हे आपण पाहिलं, आणि विषयाच्या डेप्थवर सुद्धा पण मी तुमच्याशी चर्चा केली. आता आपल्यासमोर काय आहे, दोन विषय आहेत आणि दोन विषयांच्या स्ट्रॅटेजी फार वेगवेगळ्या असतील, ठीक आहे. मी म्हणतो की पहिला पेपर जो आपला आहे GHचा पेपर आहे, ज्याच्यामधले घटक मी इथं लिहितो: इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, 4 विज्ञान, त्याच्यानंतर राज्यघटना, 6 आपण म्हणू चालू घडामोडी, आणि 7वा पर्यावरण, ज्याचा मी उल्लेख केला. ठीक आहे, हे सात घटक आपले GHच्या ह्याच्यामध्ये आहेत. जसं मी म्हणलं की इतिहासामध्ये तुम्हाला एन्शंट, मिडिवल आणि मॉडर्नचा अभ्यास आहे. आता हे GHचे 7 घटक आहेत, नंबर ऑफ क्वेश्चन आहेत 100, एका प्रश्नाला आहेत 2 मार्क, तर आपले जवळपास हा 200 मार्काचा पेपर आहे आणि कट ऑफ ह्या 200 मार्कावरच ठरणार आहे. CSAT येत नाही कट ऑफमध्ये, तो क्वालिफाईंग आहे, त्याच्याबद्दल नंतर बोलूयात. परंतु हिथं काय आहे, पहिली एक गोष्ट ही पर्यावरण. बऱ्याच लोकांचं काय झालेलं असतं, कंबाईनचा अभ्यास आणि राज्यसेवेचा अभ्यास ते एकत्र करत असल्यामुळं आणि कंबाईनला पर्यावरण नसल्यामुळं ते पर्यावरण त्यांनी वाचलेलं नसतं. तर अजून वेळ गेलेली नाही, पर्यावरणाचा अभ्यास करून घ्या. म्हणजे मुद्दा काय सांगायचा आहे मला इथं ह्या विषयांच्या निमित्तानं मी चालू घडामोडीवर सुद्धा बोलील आणि पर्यावरणावर सुद्धा बोलील. मुद्दा क्रमांक 1, पर्यावरण वाचलं नसेल तर त्याचं वाचन करून घ्या, कारण की परीक्षेच्या आधी तुम्ही म्हणाल करू नंतर करू पुढं, तर ते तसं होणार नाही. आत्ताच ते करून घ्या, वाचून घ्या. बाजारात एक पुस्तक आहे, तेवढंच आहे, व्यवस्थित करा, जेणेकरून त्याच्यावर जर जास्तीचे प्रश्न आले तर ते आपल्या बाजूने चुकायला नको. दुसरा म्हणजे जो घटक वाचायचा राहिला आहे तो वाचा. ठीक आहे, म्हणजे ह्यातला तो कोणताही असू शकतो. एखाद्याचं विज्ञान वाचायचं राहिलेलं आहे तर त्याने आत्ता ते पटपट वाचून घ्यावे, कारण की अजून आपल्याजवळ वाचनाला वेळ द्यायला भरपूर वेळ आहे. नंतर ज्यावेळेस आपण रिव्हिजनवर शिफ्ट होऊ त्यावेळेस मात्र खूप तुमची अडचण होईल, कारण की तुम्ही म्हणाल की जनरली आपण का टाळतो एखादा विषय, का मागं ठेवतो, तो आपल्याला अवघड जात असतो. आपण म्हणतो की नाही नंतर करू नंतर करू. आपल्याला जे येत असतं, आपल्याला जे समजत असतं, आपल्याला जे सोपं वाटत असतं त्याच गोष्टी आपण सारख्या वाचत राहतो, करत राहतो. पण त्या गोष्टीवर फक्त म्हणजे मला पॉलिटीची आवड आहे, मला ते सोपं वाटतं आणि मला ते लवकर समजतंय म्हणून मी पॉलिटीच वाचत बसलो. मला सोपं वाटतं म्हणून पॉलिटीवर 100 प्रश्न नाही येणार, पॉलिटीवर 10 ते 15 प्रश्न येतील ना. मग बाकीचा विषय काय? म्हणजे याच्यातून काय कळतंय की तुम्ही ह्या 7 घटकांपैकी कोणताही घटक ऑप्शनलला टाकू शकत नाही, पर्याय म्हणून टाकू शकत नाही, तुम्हाला तो करावाच लागेल. आपण म्हणतोय की 100 प्रश्न आहेत आणि सरासरी 10 ते 15 प्रश्न येतील, पण कधी ते वाढू शकतात. बऱ्याच वेळा विज्ञानामध्ये 20 पर्यंत सुद्धा प्रश्न गेलेले आहेत. त्यामुळं कोणताही विषय ऑप्शनलला टाकू नका, तो तुमचा अजून राहिलेला आहे तर ते करून घ्या. हा मुद्दा क्लिअर झाला. दुसरं, मला तिसरी गोष्ट बोलायची ती चालू घडामोडीबाबत.
चालू घडामोडीचं काय मित्रांनो, ते बाजारात आलेत पुस्तकं खूप, वार्षिकी, तिमाही, सहामाही, त्याच्यानंतर काय वार्षिकी, परीक्षेच्या आधी येते ती वार्षिकी. मग तुमच्या डोक्यात काय असतं की मी परीक्षेच्या आधी ती वार्षिकी येईल त्यावेळेस ती मी वार्षिकी घेईल, मग तो कोणत्या लेखकाची, कोणत्या पब्लिकेशनची, कोणत्याही असू शकते, मी ती घेईल, ती वाचेल आणि त्याच्यातून मला सुटणार आहेत प्रश्न. पण हा फार मोठं ब्लंडर आहे, कारण की वाचायला काय तुम्ही ते पुस्तक वाचूनही टाकाल जे बाजारात आहे ते, परंतु ते प्रश्नांच्या बाबतीत आउटपुट त्याचा फार कमी मिळेल, कारण की त्यात फॅक्च्युअल डाटा भरलेला आहे खूप सारा. चालू घडामोडीची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, मी हे सुरुवातीपासून सांगतो. डेली बेसिसवर न्यूजपेपर वाचला पाहिजे, महिन्याची मासिक जे बाजारात येतं ते वाचलं पाहिजे. म्हणजे मी डेली वाचतोय, महिन्याला त्याची रिव्हिजन होते, ते मासिक वाचतोय त्यामुळं. आणि वर्षाच्या परीक्षेच्या आधी मी ते बाजारातील वार्षिकी घेईल, इयरबुक घेईल आणि त्याचं रिव्हिजन करेल. मी त्याला ॲज अ रिव्हिजन म्हणून मानतो, न की वाचन म्हणून. बरं चलो ठीक आहे, आत्तापर्यंत सर आम्ही पेपर नाही वाचलेला, आता वाचायला सुरुवात करा. त्याचा फायदा तुम्हाला पुढं, तुम्ही काही ही परीक्षा देऊन थांबणार नाही. तुम्हाला नवीन विद्यार्थी असतील त्यांना first attempt, second attempt, third attempt द्यायचा आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला एक ती सवय झाली पाहिजे. आणि नसेल तर किमान आत्तापासून तुम्ही इथून पुढे 100 दिवस आहेत, ज्या मागच्या मासिक आहेत, मंथली मॅगझिन जे आहे ते बाजारातून विकत घ्या आणि ते वाचायला सुरुवात करा आणि परीक्षेच्या आधी इयरबुकमधून रिव्हिजन करा. ही GSची परफेक्ट स्ट्रॅटेजी मी मानतो, कारण की मी त्यात तीन सांगितलं की कुठं कुठं चुका होतात पर्यावरण आणि चालू घडामोडीमध्ये, ते आत्ताच तुम्ही काय करून घ्या, उरकून घ्या. बाकीचा जो आणि जो दुसरा घटक मी सांगितला, जे अजून GS मधलं काय वाचायचं राहिलं असेल तर ते वाचून घ्या. राज्यसेवेच्या पेपरमध्ये GS cut off ठरवतो, बरोबर, पण GSचा पेपर सोडवणं तसं पाहायला गेलं तर ती फार अवघड गोष्ट नाहीये. कुणाच्या तुलनेत, गट ब आणि गट क च्या. गट ब मध्ये 100 प्रश्न आहेत, गट क मध्ये 100 प्रश्न आहेत, त्यांना मिळणारा वेळ हा 1 तास आणि त्यात गणित बुद्धिमत्ता पण आहे, म्हणजे एक प्रश्न सोडवायला जवळपास 36 सेकंद मिळतात. तसं राज्यसेवेच्या बाबतीत नाही. राज्यसेवेच्या बाबतीत जरी प्रश्न 100 असले पण वेळ मात्र आपल्याला जवळपास 120 मिनिट मिळतात, बरोबर. म्हणजे 100 प्रश्न सोडवायला 120 मिनिट म्हणजे 1 मिनिट 20 सेकंदापर्यंत आपल्याला काय मिळतो, जास्तीचा वेळ मिळू शकतो, 1 मिनिटापेक्षा जास्त. त्यामुळं तिथं आपल्याला व्यवस्थितच वाचलं पाहिजे, गडबड करून तिथं चालणार नाही, ठीक आहे ना. हा पहिला महत्त्वाचा मुद्दा. GSच्या घटकामध्ये एक गोष्ट आहे, वाचन, वाचन, वाचन हे फार महत्त्वाचं असतं. GS मध्ये वाचन फार जास्त आहे. दुसऱ्या बाजूला आहे CSAT. CSAT मध्ये घटक काय पहिला आहे, कॉम्प्रेहेन्शन.
कॉम्प्रेहेन्शन, बरोबर. याच्यामध्ये पहिलं आहे मराठी, त्याला अनुवाद म्हणजे इंग्रजीत आहे, इंग्रजीसुद्धा आहे. दुसरा आहे फक्त मराठी आणि तिसरा आहे फक्त इंग्लिश, बरोबर आहे ना. हे उतारे आहेत जवळपास 8, हे उतारा आहे 1 आणि हा उतारा आहे 1, ठीक आहे. जवळपास असे आपल्याला 10 उतारे आहेत आणि एका उतार्यात 5 प्रश्न म्हणजेच 50 प्रश्न हे कॉम्प्रेहेन्शनवर विचारले जातात. 50 प्रश्न म्हणजे तिथं तुम्ही मराठीत सोडवा किंवा इंग्रजीत सोडवा, काय हरकत नाही. तसे 8 उतारे, कंपल्सरी मराठी 1, कंपल्सरी इंग्रजी 1. मग आता ह्या CSATमध्ये नंबर ऑफ क्वेश्चन आहेत 80 आणि एका प्रश्नाला आहे 2.5 मार्क, बरोबर. म्हणजे हे होतात किती, 200 मार्क. हा क्वालिफाईंग आहे, इथं तुम्हाला 66 मार्क पाडायचे आहेत 200 पैकी. जर तुम्ही 66 मार्क पाडू शकला नाहीत आणि GSमध्ये तुमचा कितीही उत्तम स्कोर असला, 120 जरी असला तरी तुम्ही मेन्सला क्वालिफाय होणार नाही, हे समजून घ्या. त्यामुळं CSATमध्ये तुम्हाला सराव जास्त करायचा आहे. म्हणजे मी ही इथं म्हणत होतो की इथं काय करायचं आहे, वाचन जास्त करायचं आहे आणि CSATमध्ये सराव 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 हा महत्त्वाचा गोष्ट आहे. तुम्ही जितकं जास्त सराव कराल तेवढा जास्त तुम्हाला फायदा होईल. सर कॉम्प्रेहेन्शन कसं सोडवायचं, तर काय सगळ्यात बेस्ट पहिलं काम काय करा, जर अजून तुम्ही कॉम्प्रेहेन्शनच्या अभ्यासाला सुरुवात केली नसेल, आपल्याजवळ खूप पेपर आहेत, 2024चा पण CSATचा पेपर आहे आणि मी काय म्हणतो 10 वर्ष पाठीमागे जा, 2014 ते 2024 या काळामध्ये ते सगळे पेपर मिळवा, वेबसाईटवर उपलब्ध आहेत, ती काय फार मोठी गोष्ट नाही आहे. आणि उतारे साईडला बाजूला काढा की उतारे कसे ते पहिले सोडवा उतारे तुम्ही, बरोबर. आयोगानं काय उतारा विचारला म्हणजे दोन गोष्टी, इथं काय आहे कॉम्प्रेहेन्शन म्हणजे एक प्रकारचं आकलन क्षमता तुमची चेक करायची, आकलन क्षमता काय आहे तुमची, तुम्हाला ते व्यवस्थित आकलन झालं पाहिजे त्या उतार्याचं, त्या आकलनाच्या आधारावर प्रश्न समजून घ्यायचा आहे आणि तो प्रश्न सोडवायचा आहे, बरोबर. त्यामुळे सराव केला पाहिजे. आयोगाचे 10 वर्षीचे, आता 10 वर्षीचे पेपर जर काढले, 10 वर्ष आपण जर पाहिलं आणि इन्क्लुडिंग 50 प्रश्न प्रत्येक ह्याच्यात आहेत, 10 वर्ष इंटू 50 प्रश्न प्रत्येक ह्याच्यात आहेत, तर आपल्याजवळ जवळपास किती <coughs> 500 प्रश्न येतात आणि 50 उतारे येत आहेत, बरोबर ना. 50 नाही जास्त येईल, 100 उतारे येतील, हे सोडून द्या, 100 उतारे आपल्या जवळ येतील. ते 100 उतारे जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करा आणि बाजारात जे पुस्तक आहे कॉम्प्रेहेन्शनचं ते घ्या आणि जास्तीत जास्त सोडवा, म्हणजेच सराव करा, ठीक आहे ना. याला दुसरा पर्याय नाही. दुसऱ्या बाजूला आहे गणित बुद्धिमत्ता. गणित बुद्धिमत्ता याचा सुद्धा सरावच करायचा आहे. नंबर ऑफ क्वेश्चन आपल्याला किती आहेत, 25. आणि तिसरा आहे निर्णय क्षमता, बरोबर.
डिसिजन मेकिंग DM, याचं काय नाही करायचं, इथं निगेटिव्ह मार्किंग नाही. डिसिजन मेकिंगला काय करायचं, मागच्या 10 वर्षाचे पेपर घ्या. 10 वर्षाचे पेपर जर ह्याच्यात प्रश्न किती आहेत, 5, 10 वर्षाचे पेपर म्हणजे झाले 50 प्रश्न, बरोबर. पण आणि 50 प्रश्न फक्त काय करायचं, आयोगानं कोणती परिस्थिती समोर दिलेली आहे आणि त्या परिस्थितीला अनुसरून जे खाली 4 पर्याय दिलेले आहेत त्यात 2.5 मार्क कुणाला दिलेला आहे, 2 मार्क कुणाला दिलेला आहे, 1 किंवा 1.5 मार्क कुणाला दिलाय किंवा 0 मार्क कुणाला दिलाय. म्हणजेच तुम्हाला आयोग 2.5 किंवा 2 मार्क ज्या परिस्थितीला देतं त्या परिस्थितीसारखा तुम्हाला विचार करायचा आहे, म्हणजेच आयोगासारखा विचार करायचा आहे. म्हणजेच काय करायचं आहे, आयोगासारखा विचार करायचा आहे. आणि आपण हे बघायचं की कोणत्या ह्याला 0 मार्क दिलेला आहे आणि कुणाला 1 दिलाय, त्या पद्धतीनं आपल्याला विचार नाही करायचा. डिसिजन मेकिंगला सोडवणं फार सोपी गोष्ट आहे. आयोगाच्याच पॅटर्नने जायचं, आयोगालाच फॉलो करायचं. तुम्ही आयोगाला फॉलो करा, आयोगाला व्यवस्थित, मी नेहमी सांगतो आयोगाला फॉलो, आयोग चाललाय ह्या बाजूला, तुम्ही चाललाय त्या बाजूला, बरोबर. आयोगाला फॉलो केलं तर निकाल देण्याची शक्यता आपली काय असते, जास्त असते. आयोगाला फॉलो करा. मी त्यामुळे म्हणलं की कॉम्प्रिहेन्शन सगळ्यात पहिल्यांदा आयोगानं जे उतारे दिलेले आहेत ते सोडवून बघा, काय चुकतंय काय बरोबर आहे, आणि ते तुम्ही सोडवा. तुम्ही सोडवत असताना केलेला विचार आणि आयोगानं दिलेलं उत्तर ह्याच्यात कुठं तफावत होतीये हे पहा. म्हणजे इथं वाचन कमी आणि सराव जास्त आहे. गणित बुद्धिमत्तेचा सरावच आहे, निर्णय क्षमतेचा तसा सरावच करा, कॉम्प्रिहेन्शनचा सरावच करा. प्रॉब्लेम कॉम्प्रिहेन्शन तर म्हणजे सीसॅटच्या पेपरमध्ये काय खूप बरं वाटतं की 80च प्रश्न आहेत सर, नाही, हे सगळ्यात अवघड गोष्ट आहे, कारण की उतारा वाचायचा आहे आणि असे 10 उतारे वाचायचे, समजून घ्यायचे, त्याचं आकलन करायचंय आणि ते सोडवायचे. मग त्यासाठी काय केलं पाहिजे, जास्तीत जास्त सराव, जास्तीत जास्त सराव, जास्तीत जास्त सराव म्हणजे काय, मी म्हणेल जर तुमचा, मी जर म्हणतोय तुमचा, इथं आपण हे करूया, तुमचा पेपर 28 सप्टेंबरला आहे तर 27 सप्टेंबरपर्यंत तुम्ही सीसॅटचे किमान किमान 50 सराव पेपर सोडवलेले पाहिजेत. किमान 50 म्हणतोय मी, त्याच्यापेक्षा जास्त सोडवले तर वेल अँड गुड, पण त्याच्यापेक्षा कमी नाही. त्यांनी होईल काय, तर सीसॅटमध्ये काय करायचं, एकतर ते वेगानं वाचता पण आलं पाहिजे, म्हणजे वाचन पण वेग, बऱ्याच नवीन लोकांचा बघा खूप प्रॉब्लेम होतो, 2 तास झाले तर 50-40 प्रश्न सोडून झालेले असतात आणि पेपर घ्यायला आलो त्यांना वाटतं 1 तास झालाय. का असं होतं, कारण की वाचनाची स्पीड नाही आहे. वाचनाची स्पीड नसल्यामुळं ते वाचून होईना, आकलन तर लांबची गोष्ट आहे. त्यामुळं काय म्हणतोय मी की जर 50 सराव पेपर, आणि ते पण कसे वेळ लावून, दुपारी 3ला सोडवायला सुरुवात केली, 5ला मी उठलो. नाही सर आता सुटाना, जाऊ देत राहू देत, नाही तसं नाही, तो सिरियसनेस घालून चालणार नाही. मी आयोगाच्या वेळेत पेपर सोडवील. आणि मग पहिल्या दिवशी माझ्या पहिल्या पेपरला माझ्या लक्षात आलं, नाही सर 40च प्रश्न सुटतायत माझे, हां मग आता वाचनाचा वेग वाढवला पाहिजे. हो सर मी आता वाचनाचा वेग वाढवत गेलेलो आहे, पण आता काय होतंय सर, मी जातोय अटेम्प्ट करतोय मी 65, 70, 75 पर्यंत, पण ॲक्युरेसी नाही. मग त्याच्यावर पण काम करावं लागेल. ॲक्युरेसी आणण्यासाठी आपले आकलन मध्ये कुठेतरी काही फॉल्ट्स आहेत, ते शोधून काढता आले पाहिजेत. स्वतःवर काम करता आलं पाहिजे. CSAT म्हणजे स्वतःवर काम करून बेस्ट देणं, आणि बेस्ट देणं 66 मार्कच द्यायचे आहेत आपल्याला. परंतु बरेचसे विद्यार्थी असे आहेत, मी नावाने सांगून बोलणार ती, राज्यसेवेला खूप चांगले मार्क आहेत, आत्ताचे काही विद्यार्थी आहेत, पण CSAT मध्ये फेल गेलेले आहेत, मग काय उपयोग नाही झाला. त्यामुळं CSAT म्हणजे सराव, सराव, सराव आणि सराव आहे. तो सराव तुम्हाला करायचा आहे. आणि तुम्ही आता 100 दिवस राहिलेले CSATवर काम करायला सुरुवात केली पाहिजे. मला हे मान्य आहे की गट ब आणि गट क च्या निमित्तानं गणित बुद्धिमत्ता झाले, पण कॉम्प्रिहेन्शन कुठे झाले, वर्ष होऊन गेलं ना, त्यावर काम करा. त्यावर जितकं जास्त काम होईल तेवढं यशाची शक्यता काय आहे, जास्त आहे. हे दोनच पेपर आहे, मी तुमचा जास्त वेळ नाही घेणार, पण हे फार महत्वाचं आहे. आता आपण म्हणतो की आपण अभ्यासाचे तास काढले, जवळपास 1000 तास काढले, GS बद्दल काय अप्रोच पाहिजे ते आपण पाहिलं, CSAT बद्दल काय अप्रोच पाहिजे हे आपण पाहिलं. आता आपल्याला की सर हो ठीक आहे कळलं, आता हे आमच्याजवळ किती दिवस आहेत, 100 दिवस आणि आम्ही 1000 तास अभ्यास करू. पण मग ह्या 100 दिवसांना कसं विभाजित केलं पाहिजे, आमचं काही वाचन राहिलेलं आहे ते कसं करू आम्ही वाचन? तर मी याला 3 टप्प्यांमध्ये विभाजित करील. पहिली गोष्ट असेल वाचनाची, जे काही राहिलेलं आहे ते तुम्ही वाचून घ्यायला जवळपास मी तुम्हाला सांगतोय की किती दिवस देऊ शकता. पहिलं म्हणजे इथून पुढं हे तुम्ही 60 दिवस देऊ शकता, जे काय राहिलेलं आहे ते करण्यासाठी, बरोबर. जसं पर्यावरण राहिलंय, अजून वर्षभरातले मॅगझिन भरपूर राहिलेले आहेत, तर ते उचलून घ्या, पहिलं उचलून घ्या आणि सगळ्या विषयांचं एकदा वाचन. मी काय म्हणतोय, सगळ्या विषयांचं एकदा वाचन, पॉलिटी असेल, सायन्स असेल, व्हॉटेवर काय असेल ते, ते सगळ्या विषयांचं एकदा वाचन झालं पाहिजे. आणि दुसरा टप्पा जो मी म्हणतो तो आहे रिव्हिजनचा. रिव्हिजन, आणि रिव्हिजनला मी 2 टप्प्यात विभाजित करतो. पहिली, आणि रिव्हिजन 2 वेळा झाली पाहिजे. पहिली रिव्हिजन ही 25 दिवसाची असेल आणि दुसरी रिव्हिजन ही 15 दिवसाची असेल. आणि ह्याला किती दिवस म्हणतो आपण मिळतात आपल्याला, 40 दिवस मिळतात.
किती दिवस? 40 दिवस याच्यासाठी आपल्याला मिळत आहेत. कारण की पूर्व परीक्षेमध्ये रिव्हिजनला खूप महत्त्वाचं आहे. जसं मगाशी मी बोलताना उल्लेख केला की हर्षाचा उल्लेख आला होता बघा. हर्षवर्धननी काय केलं तर त्यांनी 3 ग्रंथ लिहिले होते, प्रियदर्शिका, नागानंद, रत्नावली. प्रेरणा त्याचा एक शॉर्ट फॉर्म होतो. तर त्यामुळं वन लाईनर प्रश्न पण विचारला. सिमुक हे वन लाईनर आहे, किंवा एकदा अल्लाउद्दीन खिलजीवर दाग पद्धतीवर प्रश्न विचारले होता, वन लाईनर प्रश्न आहेत. त्यामुळं तुम्हाला ते लक्षात ठेवावं लागेल आणि लक्षात कधी जास्त ठेवाल ज्यावेळेस तुम्ही तुमच्याकडून जास्त वेळा ते वाचलं गेलं असेल. ठीक आहे ना. आणि सीसॅटच्या बाबतीत तर आपण म्हणतोय तो सरावाच्याच ह्याच्यावर सगळं घेऊन जायचं. सराव सराव सराव, 66 मार्क पाडायचेत, 50 पेपर सोडवायचेत आणि GHचे पण किमान 25 ते 30 पेपर तरी सोडून झाले पाहिजेत. 25 खूप झाले, पण सीसॅटचे मात्र पेपर तुम्हाला जास्त सोडवावे लागतील. जर तुम्ही ते व्यवस्थित केलं तर निकाल हमखास मिळू शकतो, तुमची प्री निघू शकते आणि येणाऱ्या डिस्क्रिप्टिव्हला तुम्ही चांगल्या पद्धतीनं सामोरे जाऊ शकता मित्रांनो. ठीक आहे ना. या पद्धतीनं काम करा. इन्फिनिटी तुम्हाला अनेक वेळा वेगवेगळ्या पातळीवर आम्ही मदतच करत असतो, मी तुमच्याशी बोलत सुद्धा असतो प्रत्येक वेळेस. काही शंका असतील तर आपण त्यावर पुन्हा चर्चा करू. आज तुर्तास थांबूयात. 100 दिवसाचं नियोजन करा, ठरवा स्वतःच्या मनाशी मला हे क्रॅक करायचं आहे आणि ठरवून ते प्रत्यक्षात रस्त्यावर, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना ग्राउंडवर येऊन काम केला, म्हणजे तुमचं ग्राउंड म्हणजे तुमची अभ्यासिका आहे, त्यावर जास्तीत जास्त काम करा, सराव पेपर सोडवा, यश नक्की मिळेल तुम्हाला. खूप साऱ्या शुभेच्छा. थांबूयात, धन्यवाद.